धुळ्यात वल्लीपुरा परिसरात गुटखा साठ्यावर अन्न व औषध प्रशासनाची धडक कारवाई. धुळे शहरातील वल्लीपुरा मौलवीगंज परिसरात मोठ्या प्रमाणात साठवून ठेवलेला प्रतिबंधित गुटखा आणि पान मसाल्याचा साठा अन्न व औषध प्रशासनाने जप्त केला आहे. ही कारवाई नाशिक गुप्तवार्ता विभागाच्या पथकाने स्थानिक पोलिसांच्या सहकार्याने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे केली. अन्न व औषध प्रशासन आणि आझादनगर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत गोडाऊनमध्ये छापा टाकला. यावेळी मिराज, रजनीगंधा, विमल, राजनिवास यांसारख्या विविध ब्रँडच्या गुटखा व पान मसाल्याचा मोठ्या प्रमाणात साठा आढळून आला. महाराष्ट्र शासनाने गुटखा आणि पान मसाल्याच्या विक्री, वाहतूक व साठवणुकीवर बंदी घातलेली असतानाही एवढ्या मोठ्या प्रमाणात हा मुद्देमाल साठवण्यात आला होता. सदर गोडाऊन सील करण्याची प्रक्रिया सुरू असून जप्त केलेल्या मालाचे मूल्य लाखोंच्या घरात असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त संदीप देवरे यांनी माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. गुटख्याचा एवढा मोठा साठा जप्त झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या कारवाईत अन्न सुरक्षा अधिकारी गुप्तवार्ता नाशिक विभाग अविनाश दाभाडे, अन्न सुरक्षा अधिकारी धुळे विभाग किशोर बाविस्कर आणि आझादनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी सहभागी होते. अन्न व औषध प्रशासन पुढील तपास करत असून या गोडाऊनच्या मालकाविरोधात कठोर कारवाई केली जाणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी संदीप देवरे, सहाय्यक आयुक्त अन्न अन्न व औषध प्रशासन धुळे. आज गुप्त वार्ता विभागाच्या आमच्या शाखेला गुप्त माहितीच्या आधारे एक इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे आज आम्ही मदिनी स्वीट्स, वली वलीपुरा, मौलवीगंज, बडी गडियाली मस्जिद जवळ, धुळे या ठिकाणी रेड केलेली आहे. साधारण या ठिकाणी मिराज, रजनीगंधा, विमल तसेच राजनिवास, डायरेक्टर अशा विविध प्रकारचा प्रतिबंधित अन्नपदार्थ जो की महाराष्ट्र शासन शासनाने विक्रीसह, वाहतुकीसह आणि साठवणुकीसाठी प्रतिबंधित केलेला आहे, तो मिळून आलेला आहे. सदर मालाची मोजदाद चालू आहे आणि मोजदाद झाल्यावर सदर पुढील कारवाई ही पोलीस स्टेशनमार्फत घेण्यात येईल. तसेच अ, सदर अन्नपदार्थाचे आम्ही नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवू. येथील सर्व माल मोजदाद आम्ही ताब्यात घेतो आहोत आणि पुन्हा या जागेचा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवण्यासाठी किंवा विक्री होण्यासाठी वापर होऊ नये या कारणास्तव आम्ही हे दुकान सील करणार आहोत.